पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांची काल दूरध्वनीवरून विविध मुद्द्यांवर चर्चा झाली. लोकशाही, कायद्याचं राज्य आणि उभय देशांमधल्या नागरिकांचे परस्पर दृढ संबंध या सामायिक मूल्यांवर आधारित असलेल्या भारत आणि अमेरिकेमधल्या व्यापक जागतिक धोरणात्मक सहकार्याबद्दल राष्ट्राध्यक्ष बायडन यांची दृढ वचनबद्धता पंतप्रधानांनी यावेळी अधोरेखित केली. दोन्ही नेत्यांनी या चर्चेत परस्पर द्विपक्षीय संबंधांच्या महत्त्वपूर्ण प्रगतीचा आढावा घेतला. यासोबतच भारत आणि अमेरिकेतलं सहकार्य दोन्ही देशांच्या नागरिकांसाठी तसंच संपूर्ण मानवतेच्या हितासाठी कशाप्रकारे महत्त्वाचं आहे यावरही प्रकाश टाकला. अनेक प्रादेशिक आणि जागतिक मुद्द्यांवरही दोन्ही नेत्यांनी तपशीलवार विचार विनिमय केला. यावेळी दोन्ही नेत्यांनी युक्रेनमधील परिस्थितीवरही चर्चा केली. पंतप्रधान मोदी यांनी नुकत्याच झालेल्या त्यांच्या युक्रेन दौऱ्याची माहिती बायडन यांना दिली. संवाद आणि मुत्सद्देगिरीच्या बाजूनं असलेल्या भारताच्या सातत्यपूर्ण भूमिकेचा मोदी यांनी पुनरुच्चार केला. तसंच या प्रदेशात लवकरात लवकर शांतता आणि स्थैर्य स्थापित होण्यासाठी पूर्ण पाठिंबा दर्शवला. बांगलादेशातल्या परिस्थितीवर दोन्ही नेत्यांनी चिंता व्यक्त केली. बांगलादेशात कायदा आणि सुव्यवस्था पुनर्स्थापित करण्यावर तसंच तिथल्या अल्पसंख्याकांची, विशेषतः हिंदूंची सुरक्षा सुनिश्चित करण्यावर दोन्ही नेत्यांनी या चर्चेत भर दिला. दोन्ही नेत्यांनी क्वाडसह बहुपक्षीय मंचांवर परस्पर सहकार्य आणखी बळकट करण्याच्या आपापल्या वचनबद्धतेचाही पुनरुच्चार केला.